ज्योतिष रेसिपी 15 मध्ये आपले स्वागत आहे. उन्हाळा चालू झाला की उन्हाळ कामाला सुरुवात होते. उन्हाळ कामामध्ये बायकांच्या आवडीचे काम म्हणजे पापड बनवणे. तर आज आपण उडदाचे पापड कसे बनवायचे ते पाहू. 1 किलो उडदाची डाळ, 1 किलो मुगाची डाळ असेही प्रमाण घेतले जाते. 1 किलो उडदाची डाळ आणि अर्धा किलो मुगाची डाळ असेही प्रमाण घेतले जाते आणि फक्त 1 किलो उडदाची डाळ असेही घेतले जाते. तर येथे मी 1 किलो उडदाची डाळ घेतली आहे. दुकानातून उडीद डाळ घेऊन आल्यानंतर साफ करून ती एका स्वच्छ कपड्याने पुसून घेतली आणि एक पूर्ण दिवस तिला ऊन दिले आणि नंतरच गिरणीतून दळून आणले. त्यासाठी पीठ अगोदर चाळून घ्यायचे आणि पीठ चाळून झाल्याच्या नंतर थोडेसे पीठ पिठीसाठी काढून ठेवायचे. इथे पापड मसाला मी 1 किलोला 1 पॅक घेतलेला आहे. मी लिज्जतचा पापड मसाला इथे घेतलेला आहे. तर हा पापड मसाला अशा पद्धतीने पूर्ण पिठामध्ये मिक्स करून घ्यायचा. तो पूर्ण पिठामध्ये मिक्स झाला पाहिजे, त्यामुळे पूर्ण असे अशा पद्धतीने तो मिक्स करायचा. कुणी यामध्ये कोमट पाणी करून त्यामध्ये हा पापड मसाला घालून त्यामध्ये विरघळून तो त्या पाण्याने पीठ मळून घेतले जाते, पण मी तसे केले नाही. मी येथे पाणी कोमट करून घेतले आणि पापड मसाला हा पिठामध्ये मिक्स करून घेतलेला आहे. तर पाणी असे थोडे थोडे त्यामध्ये घालून पीठ मळून घ्यायचे. पिठामध्ये पाणी एकदम घालायचे नाही, असे थोडे थोडे पाणी घालून पीठ जास्त असल्यास त्याचे असे छोटे छोटे 2-3 गोळे करून घ्यायचे. हाताला लागलेले पीठ आणि परातीला लागलेले पीठ हे पिठीसाठी ठेवलेले थोडेसे पीठ असते, त्यामधूनच थोडेसे पीठ घ्यायचे आणि ते हाताला चोळून, हाताचे पीठ हातात चोळून काढायचे आणि परातीचे पीठही उलथाण्याने नाही तर चमच्याने खरडून घ्यायचे. अशा पद्धतीने 2-3 छोटे छोटे गोळे करून नंतर ते एकमेकात मिक्स करायचे आणि हाताचे पीठही व्यवस्थित छान काढून घ्यायचे. उडदाचे पीठ मळण्याचे म्हणजे एक कसरतीचेच काम आहे.
तुम्ही जेवढे पीठ जास्त घट्ट मळाल तेवढे पापड छान येतात. उडदाचे पीठ हे घट्टच मळावे लागते. पापड बनवायच्या अगोदर एक दिवस आपण पीठ मळून ठेवायचे. एक दिवस शक्य नसल्यास 2-3 तास तरी अगोदर पीठ मळून ठेवायचे. एक दिवस अगोदर पीठ मळून ठेवले की रात्रभर पीठ छान भिजते. हे शक्य नसल्यास कमीत कमी पीठ 2-3 तास तरी अगोदर मळून ठेवावे. 2-3 तास तरी कमीत कमी पीठ भिजले पाहिजे. पीठ छान भिजले की पापडही छान येतात. हे पहा, पिठाचा गोळा कसा घट्ट तयार झालेला आहे. पीठ मळताना असे व्यवस्थित घट्ट मळून घ्यायचे आणि ते मऊ करताना थोडेसे तेल वापरले तरीही चालते. अशा पद्धतीने तेल लावून त्याला भिजत ठेवायचे आणि जेव्हा पापड तयार करतो तेव्हा त्याला परातीमध्येच खलबत्ता असेल तर बत्त्याच्या साहाय्याने ठेचू ठेचू घ्यायचे. आपण गावाकडे पाट्या वरवट्यावर ते ठेचून घेतो. पाटा वरवटा नसल्यास असे तुम्ही परातीमध्ये ठेचून घेऊ शकता. जेवढे पीठ जास्त घट्ट असेल आणि जास्त ठेचून घेतले असेल तेवढी पिठाला जास्त कन्सिस्टन्सी येते आणि पापड छान तयार होतो आणि छान लाटताही येतो. पीठ छान तयार झाले असल्यास पिठीची गरजही पडत नाही आणि तेल नाही लावले तरीही चालते. पिठीचा थोडासा वापर केला तर चालतो. तर असे एक एक करून असे पापड लाटून घ्यायचे. छान पातळ मस्त पापड लाटले की ते एक दिवस पूर्ण हवेला सुकायला ठेवायचे. थोडेसे सुकले, दोन्ही साईडने त्याला सुकवायचे आणि थोडेसे सुकले की मग ते एकावर एक ठेवायचे, म्हणजे ते वाकडे होत नाहीत, सरळच राहतात. पहा आपला पापड किती छान मस्त पातळ तयार झालेला आहे. थोडा थोडा करून दोन्ही साईडनेही पापड लाटून घ्यायचा. हे पहा आपले पापड असे किती छान मोठे मोठे पातळ झालेले आहेत आणि कलरही किती छान आलेला आहे.
एक दिवस हवेला पापड सुकवून दिले की दुसऱ्या दिवशी उन्हाला सकाळीच्या 8 वाजताच्या उन्हाला 7:30 ते 8 वाजता ते 10-10 मिनिट दोन्ही साईडला ऊन देऊन घ्यायचे. जास्त वेळ उन्हाला किंवा हवेला पापड ठेवले की तुकडे होतात. अशा पद्धतीने कंटेनरमध्ये स्टोअर करून ठेवायचे. हे पहा, पापड तळल्याच्या नंतर किती छान फुलला आहे आणि कलरही किती छान आलेला आहे, तुम्ही पाहू शकता. तर तुम्हाला ही रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि माझा व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल thank you.